अमरावतीमध्ये महसूल दिनानिमित्त एका अनोख्या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात एक लाख झाडं लावण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या निमित्ताने नांदगावपेठ एम I D C परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होतं आणि विद्यार्थ्यांचा यात कसा सहभाग होता, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
amravati शहरापासून जवळ असलेल्या नांदगावपेठ एम I D C परिसरात आज एक सुंदर आणि प्रेरणादायी सोहळा पार पडला. महसूल दिनाच्या निमित्ताने एक ते सात ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहाचं खास वैशिष्ट्य म्हणजे जिल्ह्यात तब्बल एक लाख झाडं लावण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. या मोहिमेची सुरुवात आज नांदगावपेठ एम I D C मधून करण्यात आली. यावेळी अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि आमदार राजेश वानखडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी वृक्षाचं पूजन करून या सोहळ्याचा शुभारंभ केला. यावेळी एक पेड मा के नाम हा उपक्रम राबविण्यात आला, ज्यामुळे amravati जिल्ह्यातील सात शाळांमधील शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या विद्यार्थ्यांच्या उत्साहामुळे हा कार्यक्रम अधिकच यशस्वी झाला. महसूल सप्ताहाच्या माध्यमातून पर्यावरणाचं महत्त्व समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न या मोहिमेद्वारे केला जात आहे. या कार्यक्रमाचं आयोजन अमरावतीचे तहसीलदार विजय लोखंडे यांनी केलं होतं.
महसूल विभागाने शासकीय कामांसोबतच पर्यावरणाची जबाबदारीही घेतली आहे, हे या उपक्रमातून दिसून आलं आहे. जिल्ह्यात लावण्यात येणाऱ्या या एक लाख झाडांमुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यास नक्कीच मदत होईल आणि ही अशी अपेक्षाही आहे.